चला, आज बनवले आम्ही 31st नवीन वर्षासाठी स्टार्टेड पार्टी केलेली मस्त. आणि सुरुवातीला आपण फिश फिंगर, चला फिश फिंगरसाठी आपण घेतलेले ब्रेड क्रम्स घेतलेले, ते एका बाजूला ठेवलेले आपण आणि मिक्सरमधून काढून घेतलेले ब्रेड आपण. आणि इकडे आता मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आलं लसणाची थोडंसं कुटून टाकलेलं आहे आणि 2 अंडी घेतलेली आहे, ती पण टाकलेली आहे. छान फेटून घ्यायचं आहे ते. आणि इकडे आता आपण मसाले टाकूया त्याच्यामध्ये, जिरे पावडर, धणे पावडर, लाल तिखट, हळद, काळी मिरी पावडर, ते सगळं टाकायचं आहे आपल्याला. आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये बुडून आपल्याला ते फिश फिंगर तळायचे मस्त तेलामध्ये आणि ब्रेड क्रम्स लावायचे त्याला वरून, म्हणजे एकदम खरपूस तयार होतात. आता हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे मिश्रण. थोडा लिंबू पिळून टाकायचा आपल्याला. कढई ठेवलेली आणि तेल टाकलेले आपल्याला तळण्यासाठी. आणि मस्त आता ते फिंगर फिश त्याच्यामध्ये बुडून घेतलेले आणि तळून घ्यायचे आपल्याला मस्त. चांगलं गरम तेलामध्ये आपल्याला तळायचे, म्हणजे छान खरपूस तयार होतात आणि खायला पण खूप छान लागतात. आणि याच्याबरोबर मस्त चटणी असते, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिना त्याच्याबरोबर लावून मस्त खायचे आपल्याला फिश फिंगर. छान तळून झालेले बघा मस्त. आणि बघा ही फिश फिंगर तयार झालेली आपली मस्त. त्याच्या आपण चला मस्त चटणी बनवूया आपण. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतली आणि बर्फाचे खडे टाकलेले मी त्याच्यामध्ये 3-4 आणि लिंबू पिळून टाकलेला आहे. मस्त चटणी तयार केलेली आपल्याला फिश फिंगरबरोबर खाण्यासाठी. एकदम टेस्टी चटणी होते तयार आणि बर्फामुळे कलर मस्त येतो हिरवागार. तर तयार झालेली बघा आपली चटणी, हिरवी चटणी तयार आहे. आता इकडे स्नेहा बनवते आहे, पनीर टिक्का बनवते आहे. त्याच्यासाठी पनीर घेतलेले बघा आणि त्याचे पीस कापून घेतलेले आहे आणि ते दह्यामध्ये टाकलेले ते. शिमला मिर्च कापून घेतलेली आहे, कांदा कापून घेतलेला आहे मस्त पनीर टिक्क्यासाठी आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मसाले टाकलेले बघा, धणे पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, हळद, सगळं सगळं त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि एका याच्यामध्ये आपण लावून घेतो आहे बघा, स्टीलची काडी आहे ती आणि पॅन ठेवलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. ते आता पनीर टिक्का करून घेऊया आपण.
स्नेहा बनवते सर्व हे आज 31st पार्टीचं स्टार्टर. आणि आता बघा, ते गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये तिने ते ठेवून दिले. पॅनमध्ये ते सर्व टाकलेले आहे आणि आता ती बटर लावून घेते. सर्वांना वितळून घ्यायचं आहे बटर आणि नंतर त्याच्यावर टाकायचं आपल्याला. आणि आता स्नेहा बनवते गार्लिक बटर फ्रान्स आणि त्याच्यासाठी तिने बघा मस्त लसूण बारीक करून करून घेते ती. असे आणलेले बघा आणि त्याला हळद मीठ लावलेलं आहे. आणि आता पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये बटर टाकलेलं आहे तिने थोडं आणि बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे. आणि आता ती त्याच्यामध्ये फ्रान्स टाकते आणि नंतर मसाले त्याच्यावरून टाकणार ती. धने जिरे पावडर, मिरे पावडर, लाल तिखट आणि छान परतून घ्यायचे त्याला मस्त आणि छान होऊ द्यायचे आपण त्याला. आणि बघा, आपले तयार झालेले. आता इकडे तिने छोटे बटाटे घेतलेले, ते शिजायला टाकलेले. आणि आता ती मशरूम चिली बनवते आता स्नेहा. त्यासाठी मशरूम छान धुवून घेतलेले आणि ती कापून घेते आता मशरूम सगळे. मशरूम कापून झालेले, कढईमध्ये तेल टाकलेले तिने आणि परत बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे. आलं आणि लसूण मस्त टेस्ट येते त्याच्याने. आणि कांदे मस्त कापून घेतले आणि शिमला मिर्च पण कापलेली आहे. चौकोनी असे कापून घेतलेले कांदे आणि शिमला मिर्च कढईमध्ये टाकले तिने. आता मशरूम टाकलेले सगळे आणि छान परतून घ्यायचे मस्त ते. आता वरून तिने टोमॅटो सॉस टाकलेला आहे, कांद्याची पात पण टाकलेली वरून आणि छान मिक्स करायचं आहे सगळं. आता आपली मशरूम चिली तयार झालेली बघा. आपण स्टार्टरमध्ये केलेले सगळं. आता इकडे छोटे बटाटे पण आपण शिजून घेतलेले आणि ते असे सुरीच्या चायाने थोडेसे त्याला दाबून घ्यायचे आणि तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहे ते. आता बघा, लोखंडाची कढई ठेवलेली स्नेहाने आणि त्याच्यात सगळे बटाटे ती टाकलेले तिने. आणि नंतर मग ती त्याच्यामध्ये सगळं मेयोनीज ते सगळं टाकणार आहे, वरून कांदा वगैरे. सुरुवातीला तिने तळून ठेवले ते आणि नंतर मग टेबलावर वरती ठेवले आम्ही. मग तिथेच आम्ही कांदा, मेयोनीज ते सगळं तयार केलं आणि त्याच्यावर टाकून ठेवलं. हे अगोदर तळून ठेवलेले ते आम्ही. स्टार्टरसाठी हा एक बटाट्याचा. आता सगळे आपले बटाटे बघा झालेले तयार.
स्टार्टरमध्ये आपण 5-6 केलेले, 5-6 पदार्थ केले होते आपण मस्त. स्टार्टरनेच पोट भरून गेलं. आणि बघा आता मस्त होत आहे. आता हे पण तयार झालेले आपले. तयार झालेले आपले हे. आता इकडे पायनॅपल आणलेले आम्ही मस्त, ते पण स्टार्टरमध्ये ठेवलेले आणि छान कापून घेते स्नेहा. छान स्लाईस कापून घेतलेले आहे त्याच्या. आणि आता त्याच्यावर मसाले टाकणार आहे आपण. आणि मस्त ते थोडंसं तेलामध्ये मस्त त्याला भाजून घ्यायचं आहे, खूप छान टेस्ट येते. सगळं टाकायचं त्याच्यामध्ये, मीठ, लाल तिखट, जिरे पावडर, ते मस्त टेस्ट येते खायला आणि जेवण पण जास्त जातं. हे पण स्टार्टरमध्ये ठेवलं होतं आम्ही. छान दोन्ही बाजूनी मस्त त्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेलामध्ये करायचं आहे ते, पण टेस्ट खूप छान लागते. अशा प्रकार आता इकडे मी करते टरबूजचा ज्यूस करते मस्त. आता तर 12 महिने असतात दुकानांमध्ये टरबूज, आपल्याला वाटायचं उन्हाळ्यामध्येच मिळतात, पण आता 12 महिने असतात. आम्ही मस्त टरबूज आणलेलं आणि छान निघालेले ते मस्त. आणि ते कापून घेते मी आणि मिक्सरमधून मस्त ज्यूस काढते. त्याच्यामध्ये मस्त आपण काळं मीठ, जिरे पावडर टाकायची आणि पुदिना, मस्त चव येते. हे पण स्टार्टरमध्ये ठेवलं होतं आम्ही. आता गाळून घेते सगळा ज्यूस मी. आता आपला ज्यूस पण तयार आहे बघा, टरबूजचा ज्यूस तयार झालेला आहे मस्त पिण्यासाठी. आता हे सगळं आम्ही टेबलावर ठेवूया आणि मस्त 31st celebration करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.